स्वारगेट स्थानकातील बला*त्काराचं CCTV आलंय समोर, आरोपीचा चेहराही उघड झालेला आहे. पुण्यात एका 26 वर्षीय तरुणीवर शिवशाही बसमध्ये बलात्कार झाल्याने खळबळ उडाली आहे. स्वारगेट स्थानकात ही घटना घडली असून CCTV footage समोर आलेला आहे. तर ST महामंडळाच्या शिवशाही बसमध्ये प्रवासी महिलेवर बलात्कार करण्यात आल्यानंतर आरोपी फरार झाला. त्याचा शोध घेतला जातोय. या दरम्यान आरोपीची ओळख पटली असून त्याचा फोटो देखील समोर आला आहे. धक्कादायक म्हणजे घटनेतील आरोपी जामिनावर सुटलेला आहे. पोलिसांनीही पत्रकार परिषदेत नेमकं काय घडलंय याची माहिती दिली आहे. बघूयात काय म्हणतात पोलीस अधिकारी.
ॲक्च्युली ही जी मुलगी आहे ही पुण्यामध्ये कामाला आहे ती, आणि ती इथून फलटणला तिच्या गावी चाललेली होती. सकाळी 5:30 5:45च्या दरम्यानची ही गोष्ट आहे. ती स्वारगेट बस स्टँडमध्ये बससाठी थांबलेली होती. ती. तर त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथं गेलेला होता, तिच्याकडे न फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे. हे दोघांचं बोलणं चालल्यावरती आरोपी तिच्याशी बोललेला आहे. तिच्याशी गोड गोड बोलून त्यानं ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची कुठं जाते ताई असं तिला विचारलं, तर ती म्हटली की मला फलटणला जायचं आहे. तर तो म्हटला की सातारची बस जी आहे ती इथं नाही लागत म्हणे, तिकडं लागलेली आहे म्हणे. तर ती म्हटली नाही, बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे. तर तो म्हटला की नाही, तिकडं लागलेली आहे, चल म्हणे मी तुला घेऊन जातो. आणि CCTV फुटेजमध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसतीये आपल्याला. तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर बसमध्ये अंधार होता म्हणून तिनं हा प्रश्न काढला की बसमध्ये तर अंधार आहे म्हटली ती. तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे, त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत, तू वरती चढून टॉर्चने चेक करू शकते. आणि मग तिला असं गोड बोलून त्यांना वरती चढायला सांगितलं. ती ज्यावेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे. त्याच्यानंतर तो आरोपी उतरून गेला. ही मुलगी बसमधनं उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठंही तिथं दुसऱ्या बसचा एक ड्रायव्हर तिथं दिसत आहे वगैरे, पण ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिनं मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यानंतर ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली. काल ती इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिनं कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही इमिजिएट CCTV footage काढलेले आहेत तिथले. त्या CCTV फुटेजमध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे. सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे. याच्यावरती पूर्वी 392 सारखे शिरूर शिक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे, निष्पन्न झालेलं आहे. ह्याच्यातला या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या 8 टीम काम करतायत. क्राईमच्या टीम आहेत, झोनच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जात आहे. डॉग स्क्वॉड पण रात्री नेलेला होता, तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुठं लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे या संदर्भात.
तर मंडळी, अशा पद्धतीनं पोलिसांनी ही माहिती सध्या आपल्यासमोर सादर केलेली आहे. पोलिसांनी या माहितीच्या आधारावरती, या व्हिडिओच्या आधारावरती आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न देखील सुरू केला आहे आणि त्याच्या अटकेसाठी विविध पद्धतीने डॉग स्क्वॉड तसेच पोलिसांची खूप सारी पथकं ही रवाना करण्यात आलेली आहे. CCTV फुटेजच्या आधारावरनं त्याचा फोटो देखील हा समोर आणला जातो आहे. पोलीस आयुक्त समर्थना पाटील यांनी सांगितलं की पीडित तरुणी ही पुण्यात कामाला आहे. ती फलटणला गावी जात होती. गावी जाण्यासाठी तिथे बस सुटतात तिथे ती बसली होती, तेव्हा आरोपी तिच्या आजूबाजूला घुटमळत असल्याचं CCTVमध्ये दिसतं आहे. काही वेळाने आरोपी तिच्या बाजूला येऊन बसला आणि तिची विचारपूस करू लागला. आरोपीने तिला कुठं जायचं असं विचारलं तेव्हा फलटणला जाते असं तिने सांगितलं. तेव्हा त्याने साताऱ्याला जाणारी बस इथे लागत नाही असं सांगून तिला दुसरीकडे नेलं. पीडित तरुणीने देखील त्याच्यावर विश्वास ठेवला आणि त्याच्यासोबत गेली. मात्र त्याने दाखवलेल्या बसमध्ये अंधार पाहून तिने प्रश्न उपस्थित केला. तेव्हा त्याने ही रात्रीची बस असून आतमध्ये प्रवासी झोपलेले आहेत, त्यामुळे अंधार आहे असं सांगून तिला विश्वास दिला. त्यानंतर ती बसमध्ये गेली तेव्हा त्याने तिला आत ढकलून बसचा दरवाजा बंद करून घेतला आणि तिच्यावरती अतिप्रसंग केल्याची ही घटना यावेळेस घडलेली आहे आणि आरोपी त्या ठिकाणाहून फरार झालेला आहे अशी देखील माहिती या संदर्भाने समोर आलेली आहे. तर अतिप्रसंगाची घटना घडल्यानंतर पीडित तरुणी तिच्या गावी जाणाऱ्या बसमध्ये जाऊन बसली. तेव्हा रस्त्यात असताना तिने तिच्या मित्राला या घटनेबद्दल सांगितलं. त्याने तिला पोलिसात तक्रार दाखल कर असा सल्ला दिला. तेव्हा तिने पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसात तक्रार दिल्यानंतर आम्ही आरोपीचा शोध सुरू केलाय. आरोपी जामिनावर सुटलेला असून शिरूर गावातील रहिवासी असल्याचं CCTVत आरोपी दिसत असून आरोपीला शोधण्यासाठी 8 टीम तयार करण्यात आल्यात असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर नीलम गोऱ्हे यांनी या प्रकरणात पोलिसांना काही सूचना दिल्यात. मी पोलीस अधिकारी आणि STच्या कर्मचाऱ्यांसोबत चर्चा केली आहे. FIRही वाचलाय. परिवहन मंत्री यांच्यासोबत बोललेले आहे. बंद बसमध्ये हा प्रकार झालाय. मी आता काही सूचना दिल्यात. मी पाहणी केली असून बसमधून आवाज बाहेर येत नाही अशी माहिती त्यांनी यावेळेस दिलेली आहे.